लाल कंधारी कालवडगड रिंगण क्रमांक 2 दिगंबर राठोड गडोड देवीदास सापनार भवेश सोनटक्के लाल कंधारी कालवडगड रिंगण ज्ञानोबा नरवटे चंद्रकांत नरवटे दशरथ पवार लक्ष्मण सुरनार लक्ष्मण सुरनार तुळशीराम संभाजी स्वाती सुरनार कविता शामराव.
माळेगाव यात्रेमध्ये आज पशु प्रदर्शन आहे, त्यासोबतच अश्व घोड्यांचं प्रदर्शन आणि कुत्रे श्वानांचं प्रदर्शन पण आहे. हा आपण श्वान प्रदर्शनावर उपस्थित आहोत. अनेक जण आपले घरचे पाळीव किंवा विक्रीसाठी कुत्रे आणि नर मादा जातीचे आणलेले आहेत. काय नाव आहे तुमचं? हे काय कुत्री आहे की कुत्रा आहे?
कुत्री आहे.
कुत्री आहे. किती वय आहे तिचं?
ती 10 महिन्याची.
10 महिने. कसं कधी घेतले होतं तुम्ही त्यांना?
ती फेब्रुवारीमध्ये घेतली होती त्यांनी.
किती किती वय होतं तिचं?
तिथे 10-12 दिवस होतो ना.
अच्छा अच्छा. मग आता ते घरीच तुम्ही घरी पोचताय का का कुठं असं फार्म हाऊसवर?
घरीच. नाही नाही, घरीच घरीच घरीच.
घरी होती सोबत. हाईट खूप जास्त दिसते, काय कारण याचं म्हणजे जातीचं?
काय नाही, रनिंग हे ते चालू आहे तिची.
अच्छा.
हां,
मग आता काय तर तुम्ही प्रदर्शनासाठी आणलेलं आहे की विक्रीसाठी?
प्रदर्शनासाठी आणलेलं आहे, विक्रीसाठी नाही.
प्रदर्शनासाठी, विक्रीसाठी नाही, विकायचं नाही.
आता गेल्या 2 महिन्याखाली 50,000ला मागितले होते हिला.
काय 50,000ला मागितलं तुम्ही, द्यायचं नाही तुम्हाला.
नाही दिलं.
काय पिल्ले वगैरे
नाही, आता 10 महिन्याची तर आहे.
कवा देते मग ते आता हे?
आता हे 15 महिन्याच्या नंतर,
म्हणजे 25 नंतर, 25 महिने झाल्यानंतर ते हे म्हणजे अजून 5 महिन्यानंतर अजून.
15 महिन्याच्या नंतर लागण होते. हा.
अच्छा. हे तुम्ही फॅमिलीसोबत आलात काय?
फॅमिली सोबत आलो.
बरं. आता तुमच्यासोबत मुलं आहेत. काय नाव आहे तुमचं?
सुचिता रमाकांत ढिकले.
बरं. आता तुम्ही माळेगाव यात्रा बघण्यासाठी आलात, घरची एक आता मेंबरच म्हणावं लागेल तुमच्या सोबतच.
हा, पाहण्यासाठी आले. मेंबरच आहे तो. हो.
हा, इथं खूप जण विक्रीसाठी पण आणतात. जर तुम्हाला कोणी मागितलं, जास्त किंमत दिली तर देणार का तुम्ही?
नाही देणार.
देणार नाही.
घरच्या लेकरासारखं सांभाळलेलं आहे त्याला आम्ही.
का देणार नाही? अच्छा
दूध पोळीचा काला खाऊ घालते त्याला.
अच्छा.
हा, मग कुठेही निघले तरी, शेतात बी चालले तरी सोबत असतं ते गाडीमध्ये आमच्या.
सोबतच असते आम्ही.
सोबत असते. काय नाव आहे तिचं?
फोर व्हीलर. राणी.
राणी.
हा.
बरं. तुम्ही काय बोललो तर काय करून दाखवते का तुम्ही आता? आता काही काही करून दाखवेल का?
एवढं हे नाही, पण ये जा हे चालू असतं.
तेवढंच तेवढं, दुसरं काही करून दाखवणार?
तेवढं, दुसरं काही नाही.
बस म्हणल्यावर बसती का?
हा, बस ती.
सांगता का तुम्ही बस म्हणून?
राणी, हो राणी इकडे.
एवढ्या गर्दीत नाही बस.
बसणार नाहीत का?
राणी.
माळेगाव यात्रेमध्ये अनेक प्रेमी असतात, जसे हे अश्वप्रेमी आहेत, त्यांनी आपली कुत्री प्रदर्शनासाठी आणलेली आहे. अनेक जण आपल्यासोबत आहेत. आपण पाहू शकता की हा अश्वांचा कुत्र्यांचा प्रदर्शन सुरू आहे. अनेक जण कुत्रीला हे दूध पाजवत आहेत. काय काय नाव आहे? किती वर महिन्याची आहे वय?
20 दिवस झाले.
20 दिवस झालं. कोण आहे याची आता मदर? आई कोण आहे की नाही?
नाही, आईच नाही गावात.
आणले नाही तुम्ही? विकण्यासाठी घेतले आणले काय? तर काय किती किंमत सांगायला?
हा, विकण्यास. 3000.
किती?
3000.
3000. कोणती जात आहे?
कारवान.
कारवार. की काय कसं कसं याचं काय म्हणजे वैशिष्ट्य आहे?
म्हणजे
वैशिष्ट्य काय आहे तिचं? काय म्हणजे खास बात काय आहे याच्यामध्ये?
चांगलं.
अच्छा,
हा, शेतात सांभाळा.
शेता सांभाळण्यासाठी. घरामध्ये
घरात जमते.
जमते का? मागितलं की नाही कोणी?
नाही, चार गेले ना, पाच गेले.
म्हणजे 6 आणले होते तुम्ही?
हा.
5 किती 3-3 लाच विकले?
हा, एक नर मादी गेले 5,000.
बरं बरं बरं. आता याला मागितलं नाही कोणी?
नाही.
हे दूध कशाचं आहे?
गाईचं.
गाईचं आहे. अनेक जण आपल्या सोबत आहेत. आपण बघू शकता अनेक जातीचे अश्व इथं आलेले आहेत. Malegaon Yatra म्हणजे सर्व पशु पक्षी जनावरे, घोड्यांचा बाजार, गाढवांचा बाजार, उंटांचा बाजार, कुत्र्यांचा बाजार, मांजरीचा बाजार असं दिसत असते. माळेगावची ही एक वेगळीच परंपरा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.